स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राजकीय घडामोडींना वेग आलाय. कदमवाक वस्तीचे लोकनियुक्त सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी भाजपात प्रवेश केलाय. यावेळी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अहोरात्र काम करून सर्वच्या सर्व जागा निवडून आणू असा विश्वास चित्तरंजन गायकवाड यांनी व्यक्त केला. तसेच पूर्व हवेलीतील दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रंगत येणार आहे.
भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये घर वापसी करण्याचा आजचा कार्यक्रम, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रदेशाते प्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे स्नेही दौंडचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा कंद आणि भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये समाविष्ट होणारे आमचे सर्व लोकप्रतिनिधी, त्यामध्ये सरपंच, विद्यमान उपसरपंच, माजी उपसरपंच, विद्यमान सदस्य, माजी सदस्य असे एकूण जवळपास तंटामुक्ती अध्यक्ष, माजी विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष असे एकूण पाच सत्तावीस सर्व पदाधिकारी आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प- परिवारामध्ये आज प्रवेश करत आहोत, म्हणजे घर वापसी करत आहोत. साहेब, आम्ही दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टी म्हणजे आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद होत आहे, कारण परिवारामध्ये आम्ही पुन्हा त्या ठिकाणी समाविष्ट झालो. कारण आमचा राजकीय प्रवासच भारतीय जनता पार्टीपासून आमचा सुरू झाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांनी कदमवाक वस्ती गावामध्ये दोन हजार सतरा साली या गावामध्ये सत्ता आणली. त्याच्या अगोदर बारा ते सतरा या कार्यकालामध्ये अपक्ष म्हणून माझी पत्नी पंचायत समितीला निवडून आली. दोन हजार सतरा ते बावीस त्या ठिकाणी आपण सरपंचासह अठरा जागेंसह पंधरा ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रथम सत्ता आली. त्यानंतर बावीस ते सत्तावीस अठरा पैकी सतरा ठिकाणी आपण त्या ठिकाणी निवडून आलो. आणि कोरोनाच्या काळात थोडी परिवारामध्ये, भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये थोडी आमची जरा थोडी नाराजगी होती, परंतु आमचे नेते राहुलदादा आणि प्रदीपदादा कंद यांनी चर्चा करून त्या ठिकाणी सकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि आम्ही बाहेर होतो तरी साहेब आम्ही कायम भारतीय जनता पार्टीची साथ कधी सोडली नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, आमच्या गावातून आम्ही लीड देण्याचं काम केलं. येणाऱ्या काळामध्ये आपण आमच्यावरती हा जो विश्वास ठेवला तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या देशाची प्रतिमा संपूर्ण जगामध्ये उंचावण्याचं काम केलं ते आपले कार्यक्षम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना अभिप्रेत असणारं राष्ट्र घडवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते तळागाळामध्ये काम करणार. हे काम करत असताना साहेब, आम्ही मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी सभासद नोंदणी करत असताना एक्कावन्न हजार सभासद नोंदणी, राज्यामध्ये सर्वात आम्ही जास्त सभासद नोंदणी केली होती. त्यावेळेसचे प्रदेशाचे अध्यक्ष रावसाहेब दादा दानवे साहेब यांनी आमच्या संपूर्ण टीमचा कोल्हापूर येथे सत्कार केला होता. तर अधिक न बोलता येणाऱ्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांमध्ये आपल्या जास्तीत जागा निवडून येण्यासाठी आम्ही अहोरात्र काम करू हा विश्वास या निमित्ताने देतो आणि या ठिकाणी आम्हाला मानसन्मान दिला त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.